अखेर आज पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आजच पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही इथं स्क्रीनशॉट बघू शकता जे की आपल्याला आताच आलेला आहे. तर इथं तुम्हाला पाच हजार आठशे पाच रुपये जे की पीक विम्याची रक्कम आहे तिथं शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जा जमा होणे सुरू झालेली आहे. तर पाच तीन दोन हजार चोवीस म्हणजे आजची जी काही पाच तारीख आहे, तर आज सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात उर्वरित शेतकरी जे आहे तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला आता दाखवणारच आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही सतरा जिल्ह्यांचा इथं समावेश आहे, तर त्यामध्ये जे काही चोवीस लाख रुपये आतापर्यंत शेत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही जमा झालेले आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांची नावे आहे कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना, नागपूर, त्याचप्रमाणे इथं जे काही जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अकोला, धाराशिव, अमरावती, नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा, लातूर, त्याचप्रमाणे वाशिम, यवतमाळ असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर इथं आपण पीक विम्याच्या वेबसाईटवरती आलेलो आहोत. तर इथं आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता टोटल क्लेम जे आहे पैसे जे मिळालेले आहेत तर हे माझ्या मित्राचं आहे. तर इथं तुम्ही टोटल क्लेम बघू शकता तीन हजार नऊशे छत्तीस पॉईंट सहा पैसे जे की खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर इथं जे काही सेशनसुद्धा तुम्ही बघू शकता खरीप दोन हजार तेवीस, तर याचा जो काही क्लेम आहे ते तुम्हाला इथून जे चेक करायचं आहे की तुम्हाला किती इथं जमा झालेला आहे, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. त्याचप्रमाणे इथून सिलेक्ट करून रब्बीचा सुद्धा चेक करू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. व तुमच्या बँक खात्यामध्ये किती पीक विमा जमा झाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल किंवा तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल, जर तुम्हाला नमो आणि पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल तर तुम्हाला नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे व तुम्ही या योजनेचा लाभ कशाप्रकारे घेऊ शकता, पुरेपूर व सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी thank you.